नमस्कार मित्रांनो, तर आम्ही जेवायसाठी केलती, जेवण केलंय, बसलोय, म्हणलं जरा बसावं. <clears throat> कसं आहे हिरवगार बघा, दगडू नाना बी आहे इथं इकडे.
काय जेवलोय आता.
<clears throat> हे काय जेवण करूनच बसलोय आता दोघ जण. हिरवाय जाम, सावली चांगली आहे लिंबाची, बसलोय.
काम पण भरपूर आहे.
हा
काम पण भरपूर आहे म्हणलं.
हम्म काम आहे, दोन तीन दिवस आहे आता इकडं, ह्याला लांब आलोय, राहतच आलोय मुकामनं दोन तीन दिवस. उद्याच्याला होईल आहे का नाही?
हा होईल, पण दुसरा मालक आहे अजून.
हा उद्याच्याला झालं का दुसऱ्या मालकाच्यात अजून जायचं आहे. तर झालंय जेवण, निवांत बसलोया, गप्पा मारत थोडं. म्हणलं ऊन बी लय लागतंय, सावली आहे इकडं चांगली आहे, गावात बिवात मस्तपैकी आराम करत बसलोय हवा.